का भांडण करतो त्यांना तू? हा, भांडण करतो का त्यांना तू? काय काय करता ग? ये कुबू इकडे ये, चल ये.
हॅलो देवांशी, इकडे मा. हे घे. रात्री आम्ही दवाखान्यात गेलो होतो, उशिरा आलो.
असं का? आम्हाला उशीर झाला होता, आम्ही उशीरच बर्थडे केला.
हा ये बाबू इकडे, हे बघ.
ए ए देवेश, मला मला चॉकलेट, मला माझा बर्थडे होता ना काल, आज पण आहे माझा.
हा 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 हो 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 का?
हो.
हे बघ हे बघ. ए ऋषी ऋषी केली का तू देवांशी?
ए देवेशी,
हे घे मा. ये ये. ऊ
किती पळत आली होती, किती
इकडून इकडून. माय गॉड, वाव, पळत पळत आलो बाबू, पळत
पळत आली ती.
अप्पा यांनी मला मारला.
पळत आलो. हे चॉकी चॉकी.
एकटा समजून मारला असेल तुला यांनी.
हम्म, मला पप्पी दे, मला पप्पी पप्पी पप्पी.
अरे जा ना मार.
इकडे इकडे. काळू नको काळू. पप्पी पप्पी दे, पप्पी पप्पी दे.
अप्पा यांनी मला मारला. एकटा समजून मारला असेल तुला यांनी.
हम्म.
जा कानाखाली मार जा. अरे जा ना मी आहे, जा तू मार.
इकडे बघू.
आवाज द्यावा लागतो, बोललो किती काय करत.
बोलावं लागते त्याला काळू काळू म्हणून. काय नाही करत. काय बघायली तू?
अप्पा यांनी मला मारला.
काय बघती सांग बघू.
एकटा समजून मारला असेल तुला यांनी.
चौके.
जा कानाखाली मार जा. अरे जा ना मार, मी आहे, जा तू मार.
ओ बाय बाय, हॅपी बर्थडे. काल काय काय घेतलं मग मम्मीने?
मम्मी ना का
हा
अप्पा यांनी मला मारला.
तिच्यासाठी ड्रेस घेतले, माझ्यासाठी चप्पल घेतली, गाऊन घेतला, ड्रेस घेतला, क्लचर घेतले.
हो का? हा,
तिची कमी माझी जास्त झाल्यासारखी झाली.
लय शॉपिंग केली. काय कसली पूजा चालली, काय करताय?
आज हरतालिकेची.
हरतालिकेची पूजा. गणपती बाप्पा कधी आले?
हा, हे पानं गोळा करायचे. हा, उद्या
गणपती बाप्पा. बची बची काढा चॉकलेट. एक ऐकलं का?
तो पानं.
देवयानीला एक दे आणि एक काजूला दे. हा, आणि एक तू खा. हा ओके.
आज ह्याची हरतालिकेची, उद्या गणपती.
हा ते थंड आहे तो फ्रीज मध्ये आहे की?
नाही, फ्रीज नाही ना माझ्याकडे.
बघ आता.
आता खाते आणि देवेश आला ते पण खाते.
आता देवानी आली का?
नाही, दोन वाजता दुकानात होते.
सर्व आले होते का मग ते सगळे काजल ते?
हा, आलते, सगळे आलते, सगळे आलते ते.
बरं बर. हा
आता यायले अजून पूजा करायची.
बरं बर ठीक.
हो का?
अरे इथे काय कुठं कुठं तोड आता इथे.
नाही ना, आताच नाही हो.
ते कसं ते असं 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 झालं की नाही?
नाही झालं अजून ते.
झालं नाही का?
नाही, या महिन्यात, या महिन्यात नाही होते, पुढच्या महिन्यात होते.
कारण कसं व्हायला माहितीये का? दिसायला तसं नाही तर कसं व्हायला
ते दिसतात आणि मग काय फायदा नाही तोडून ते,
लय अर्ध्याच्या वरी खाली पडूनच गेले, खूप खराब झाले.
है ना?
हो, सगळे खाली पडू पडूच गेले ते, पिकू पिकू खाली पडायचे, पिकायचे खाली पडायचे.
आता मी म्हटलं पुढच्या महिन्यात तोडावं, सौ आली की.
हा, पुढच्या महिन्यात येणार आहे का?
नाही, सवी पर्वाच्या दिवशीच येणार आहे.
झाले का शेंगा?
झालंय शेंगा, थोडस राहिल्या तोडायच्या. काहीच नाही निघलं आरती त्याच्यामध्ये, शेंगामध्ये पूर्ण गेल्या वाया सगळ्या शेंगा.
पूर्ण गेले होते, बी टाकले निघाल नाही.
काही हा बी टाकलं का तेवढं पण नाही आलं.
कारण ते कसं बा हे असं छोटे छोटे लई ते असे हे झाले.
आता तुरी काय ला, तुरी माहित नाही येतात का काय करतात बघूया. आणि मिरच्या,
तुरी येते, तुरीला पुन्हा टाइम आहे ना.
हो मिरच्या लावा म्हटलं.
लावता.
हो मिरच्याच लावून टाकते, मिरच्या वांगे लावते, मिरच्या आणि वांगे लावते म्हटलं.
हा, मिरच्या वांगे शेती करता. कोणते झाड आहे इकडं?
हो. आ
झाड कोणतं आहे कामात?
कामात झाड आहे बघा हे, याच घ्या, हे रिठ्याचं झाड आहे.
कोणतं हे?
हा
देवाचं पाहिजे, आपले फळांचे फुलांचे पाहिजे.
अच्छा,
डाळिंबाचं होतं इथं, काय केलं तुम्ही?
डाळिंबाचं झाड आम्ही पेरूचं देऊ का?
नाही घेतलं आहे की
हाय का?
आमच्या दारात आलं की पेरूच, त्याला दोन पेरू आले.
हो का? अरे बापरे,
ते उमराचं आहे का हे? ते लिंबाचं आहे का ते?
कुठं आहे उमराच? हे हे आंब्याचं आहे, आंब्याचं. उम- उमराचं देऊ का?
हा काय का द्या
उमराचं देऊ? आहे आला, म्हणजे आम्ही तोडलं होतं तर परत आलं हे. हो, पानं द्यायचे का?
पानच द्या हो, पानं द्या. बत्तीस पानं लागतात. हा, पांढ्या तोडू नका, पानं.
पण याचे दूध निघायला लागलं. हे घ्या.
इथं कडीपत्त्याचं किती पण तोडा, बरोबर ते उडाला एवढा इथेच.
मग त्या मुळ्या उगवल्या की येते.
बाया तर काय करायला, बाया तर की नाही एवढाले फांट्या मोडायला अशा कडाकड झाले.
हम्म.
ए देवाची
बघा बरं पोरगी, बघा बघा, घाबरली का? काळू
काहीच नाही करत, काहीच करत नाही, काय करत नाही.
तू कशाला आली मग?
तू कशाला आली? आज पाणी नाही का बाळ?
हे घ्या
काय नाही करत काय
काळू, काय नाही नेत तिथे आपलं लेकराला. भुकला का रे तू? गाढवा. हा, त्याला वाटलं काही नेते का आमचं. ये मा इकडे शेतात, खा चॉकलेट. चप्पल नाही घातली का तू?
नाही.
चप्पल घाल ना बाबू. हं? चप्पल नाही घालणार? चल आपण चॉकलेट खाऊ इथं बसून ये.
बची बची कडा इथे खाली आणि मग चॉकी चॉकी खायचं. बछा बछा. लिंबोणीचं घ्यायचं का पानं?
नाही पण लय मस्त आहे.
हम्म.
आता ते काय आणायला मी काय वाव किती छान जागे बसला तुझं.
बघा किती जळकुट आहे, बघितलं ना? म्हणजे तिला बोलवलं ना मी लगेचच.
हा म्हणून आलं.
हो.
लयच आहे जोकर.
हम्म. म्हणजे हे कुत्र्याची जातच तशी राहते, लहान लेकरासारखीच राहते. आता बघा याला तिकडं कोपऱ्याला जायला कशाला चालला तिकडं काळू?
काय माय
लिंबू लिंबू लिंबू.
मो मो मो
हं, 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 हं. हं, सगळं लिंब नाही तोडायचे, पेरू तोडायचे. पेरू
बाई काल आणले हो आम्ही.
पेरू पेरू मध्ये आळ्या आहेत बरं. ते नाही ते मोठे मोठे का पेरू?
नाही हो. हो.
बाई ते काय खाऊ वाटत नाही बरं, त्याची काही चव लागत नाही.
अहो आम्ही असं म्हणत होते की आम्ही लावलं होतं किती म्हणलं एवढे गोड एवढे गोड की नाही लय गोड लागलं.
हा हा
टाकून मधात लाल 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 गोड निघाले ना.
हा.
आम्ही तिथं चिरून घेतलं, तिथंच मीठ टाकून वजिराबाद मध्येच खाल्लं.
त्याच्यावर बसू नको, पडशील तू,
अशी देवाची खाल्ली आणि लगेच झोपीत गेली.
पडशील ते त्याच्यावर. ते पडायसारखा डब्बा आहे, खालीच बसायचं.
त्याचे पेरू गोड आहेत की?
पेरू गोड आहे तो, पण हे खारुताई आणि हे काय म्हणतात ते पोपट राजा, माकड दादा, वानेर दादा सर्वजण येऊन खातात. <laughs> काय चिव देत नाही झाडाला. चला चॉकी चॉकी खा, हिला फोडून द्या चॉकी चॉकी. दीदी दीदीला देते एक, देवानीला देते एक, आणि एक काजूला द्या आणि एक तू खा. हा ओके. किती मोठा केक आणला होता पप्पानी, आणि मला नाही केक दिली तू? केक नाही दिली मला. आ आ मोमो, ए मोमो मोमो.
मामा
आणि ह्या कोपऱ्याला का झोपायला लागले? काय झाले यांना? हा बरं, एवढ्या अडचणी तर मग ते तिथं किती मच्छर आहे, तिकडे कशाला झोपता रे तुम्ही? हे चॉकलेट आहे तिचं, खाऊ नको.
झालं जेवण वगैरे झालं तुमचं?
नाही झालं जेवण.
आज सुट्टी का जेवायला?
नाही, सुट्टी नाही, जेवते मी. पण मी आता नाही का सकाळी मुरमुरे वगैरे असं काही खाल्लं होतं नाश्त्याला, एक ऍपल खाल्लं आणि मग म्हटलं थोडस बसावं इथं.
ते कलंगडाचं लागलं का?
हो, भरपूर लावले तर झाड मी, यायला पाहिजे पण.
आपलं कसं हे फुलं गळले की झालं तर गेलं सगळं.
खरं असं असते.
हा फुल गळलं की फळ येतच नाही त्याला.
हा हे घे धर शेंगा.
कोणत्या असं किती लय आवडतं.
हम्म.
याचं कसं फळ फुल गेलं की खाऊन झालं कामात.
हम्म. काय रा- रा- राहिलंच नाही शेंगांमध्ये लाज.
हा हा. चल बाला.
Bye bye. ए मोमो काळो, काय करता तिकडं?
गेले फिरायला.
तिकडं काय करता तुम्ही सांगा बरं, काय करता तिकडे? हा काळू, काय तिकडं कोपऱ्याला काय करतो तू सांग? काय करायला इथं बसून? एवढ्या मच्छर मध्ये बसायची काय गरज आहे? हा अरे गाढवा, काय उलटी करायची का तुला? गवत खातोस? गवत खातो, काय झालं? मळमळ होते? काळू गवत खायला आला शेतात. गवत खातो का? काय झालं तुला? काय झालं रे? बरं नाही तुला? गवत खातो? बघा कसं गवत खाते काळू. त्याला उलटी करायची वाटते म्हणून गवत खाते. प्राण्याला कसं म्हणजे बुद्धी आहे की आपल्याला जे काय प्रॉब्लेम झालेला आहे आपल्या पोटामध्ये, आपलं डायजेशन ठीक नाही आहे या पित्त झालेलं आहे, तर आपल्याला त्याला बाहेर काढायचं आहे, म्हणून गवत खातात हे लोक आणि गवत काढून खाऊन हे बाहेर काढतात ते. म्हणजे निसर्गानं प्रत्येकाला अक्कल दिलेली आहे, त्यांना सगळं कळते. आता सकाळपासून काळून काहीच नाही खाल्लं, कारण त्याला अ, त्याला उलटी करायची आहे वाटते. त्याच्या पोटात काहीतरी गडबड झालेली आहे रात्रीच्या जेवणामध्ये, असं झालं काही. पण तो घरातलंच खातो, बाकी काही खात नाही, पण कधी कधी होते.
आता गवत खायचं काम चालू आहे काळूचं. म्हणून या कोपऱ्याला बसतो का येऊन तू? होय काळू, मला वाटलं काळू माझा कशाला येतो इकडं, कशाला येतो इकडं, तुला गवत खायचं म्हणून येतो का? अरे काळू, ए काळू, वाव, इकडे आहेत मुगाच्या शेंगा आणि वल्ल्या वल्ल्या शेंगा आहेत, बघू शकता मित्रांनो. मस्त मस्त हिरव्या हिरव्या शेंगा आहेत मुगाच्या. किती गवत खाणार आहे सध्या? चल आता चॉकलेट खातो का? <laughs> काय खातो मग? हा, गवत खातो. काळूची तब्येत नाही ठीक आणि काळू खातो गवत. काय जे इन्फेक्शन आहे ते उलटी करून बाहेर काढल, मग तेव्हा त्याला बरं वाटेल. तर बघू शकता मित्रांनो, तर मी लावलेला आहे हा वेल भोपळा. ए काट्या माझ्या मागे येतो. काय काटा येतो बघ इकडं. हम्म.
हे फुलं तर आले, बघूया आता. फळं पण आलेत आणि फुलं आल्याच्या नंतर जर गळालं फुल तर मग काही खरं नाही, है की नाही? तर इथे पण झाडाला बघा दोडका पण आलेला आहे. मस्त भाजी होईल छानपैकी. दुसरा एखादा आला का बघावा लागेल मला. इकडे पण भोपळ्याचंच झाड आहे लावलेला, बघू शकता. कारल्याचं पण झाड आले, कारल्याची पण वेल आलेली आहे. भरपूर झाडं, भरपूर झाडं आहेत. चल मा काळू, झाली नाही उलटे? हा ऐ गो. ओके, बाय बाय दोस्तो.